माझ्यासोबत ह्या ताई आहेत, त्या उर्मिला असं त्यांचं नाव सांगतायत. नाव काय?
उर्मिला.
कुठे राहता? गाव कोणतं, घर कोणतं, कुठे राहता तुम्ही? सांगा कुठे राहता? उर्मिला ताई कुठे राहता?
हम्म.
मुंबई. मग नाही आठवत? सांगा की कुठे राहता? तर त्यांना त्यांचं नाव, गाव, कुठे राहतात, फॅमिली कुठे, काहीच माहिती नाही आहे. त्यासुद्धा आपल्याकडे ऑर्फन म्हणूनच आल्या आहेत, म्हणजेच बेवारस म्हणून, मनोरुग्ण आहेत त्या, पण तशा स्टेबल आहे, कोणताही विशेष त्रास देत नाही, स्वतःची कामं स्वतः करतात. आपण फक्त त्यांना दोन्ही टाईम जेवण, नाश्ता एवढं प्रोव्हाइड करतो आणि अशा प्रकारे त्यांचा आपण खूप चांगल्या प्रकारे सांभाळ करत आहे. माणसाला विशेष काही लागत नाही, फक्त काही जर ॲग्रेसिव्ह असेल तर ते मॅनेज करणं थोडंसं अवघड होतं. मॅनेज म्हणजे काय होतं, काही लोकांना युरिन आणि मोशनचं सेन्सेशन नसतं, मग कुठेही टॉयलेट करणं, आंघोळ जिथे करतात तिथेच टॉयलेट करतात किंवा कपड्यांमध्येच करतात, पूर्ण कपड्यांना मोशन लावून ठेवतात. असं खूप भयानक प्रकारे आपल्याला त्यांना सांभाळावं लागतं. तर आत्ता ज्या महिला दाखवल्या त्या बऱ्यापैकी स्टेबल आहे, निदान स्वच्छता राह राखू शकतात, आंघोळ करू शकतात. तर खरोखर या ब्लॉगच्या सहाय्याने जर त्यांच्या घरापर्यंत त्यांची ओळख पटली तर तुम्ही पण मला सगळे मदत करा. आणि तुम्हाला जर काही संस्थेला मदत करायची असेल, कारण आम्ही जुने कपडेसुद्धा घेतो, किंवा जर तुम्हाला तुमचा वाढदिवस, लग्नाचा वाढदिवस किंवा जेवण प्रोव्हाइड करायचं असेल तर नक्की तुम्ही संस्थेची स कॉन्टॅक्ट करू शकता. Shantiban mental health care centre Nare आणि वडगाव बुद्रुक असं दोन ठिकाणी आहे. तर हे आपलं वेगळं सेक्शन आहे, कारण कसं आहे, वारजेचे ब्लॉग मी नेहमी तुम्हाला म्हणजे पाठवत असते किंवा तुम्ही पाहत असता, पण वारजेला आपले फक्त सिनियर सिटीजन्स आहे आणि ते सगळे स्टेबल आहे. आणि मनोरुग्णांसाठी वेगळं करणं गरजेचं का आहे, कारण मनोरुग्ण आणि एखादा ज्येष्ठ नागरिक एकत्र राहू शकत नाही, किंवा एखाद्या मनोरुग्णाचा एखाद्या ज्येष्ठ नागरिकाला त्रास होऊ शकतो, हायपर होऊन मारू शकतो. त्यामुळे हे सेपरेट सेपरेट आपण त्यांना ठेवलेलं आहे आणि सेपरेट युनिट केले आहे. त्रास भरपूर होतो आम्हाला मेन मॅनेज करायला, पण सेपरेट ठेवले तर इथे सगळे ह्या बिल्डिंगमध्ये पूर्ण मनोरुग्ण मेंबर आहेत आणि त्यातले काही बेवारस आहे आणि काहींचे नातेवाईक आहेत. तर जे खरंच ऑर्फन आहे त्यांचे नातेवाईक जर भेटले तर नक्की संस्थेशी संपर्क साधा. डिस्क्रिप्शनमध्ये माझा फोन नंबर आहे. आणि तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की तुम्ही शेअर करा, लाईक लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि शेअर नक्कीच करा, कारण प्रत्येक नाते आजकाल आपण बघतोय इंस्टाग्राम, फेसबुक सगळेजण वापरतात. छोट्याशा व्हिडिओच्या मदतीने त्यांच्यापर्यंत त्यांच्या घरातले मिळाले किंवा त्यांनी हा व्हिडिओ बघितला तर खूप मोठी गोष्ट होईल. त्यांनाही कुठेतरी लाज वाटेल की आज मनोरुग्ण झालं म्हणून आपण घरातनं त्यांना सोडून दिलं, हाकलून दिलं.
तर ते सुद्धा व्हिडिओ बघत बघतील अशी माझी इच्छा आहे. तर धन्यवाद.
कमाईच्याकडे आहे.
बऱ्याच महिला मी ज्या दाखवल्या की ज्या आपल्या संस्थेमध्ये ऑर्फन म्हणून राहत आहे, तर दाखवण्याचं एवढंच कारण आहे की त्यांच्या घरापर्यंत त्यांचे फोटो व्हिडिओ पोहोचले तर निदान त्यांची कुठेतरी एक प्रेम उत्पन्न होईल किंवा संस्थेपर्यंत ते भेट द्यायला तरी येतील एवढीच अपेक्षा आहे. कारण ह्यातले नाईंटी पर्सेंट लोकं अशी आहेत की त्यांना फॅमिली एक्सेप्ट करायला तयार नाही, का तर तो मनोरुग्ण आहे किंवा घरच्यांना इच्छा नाही आहे त्यांना घरी न्यायची, आमच्यावर हायपर होऊन हमला करतील, आमच्या फॅ मुलं आहेत लहान, आम्हाला हे होईल ते होईल अशी कारणं सांगतात. आपण पोलीस स्टेशनतर्फे जरी मदत कार्य घेतलं किंवा मदत करण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा फॅमिली एक्सेप्ट करत नाही. बऱ्याच वेळा खोटे पत्ते, खोटे आधार कार्ड, खोटी घरं सगळं काही दाखवतात. एरोडा मेंटलला ॲडमिट केल्यावर पुढे काय, तर पुढे अशा काही संस्था आहेत आपल्यासारख्या शांतीबनसारख्या, तिथे ह्या सगळ्या व्यक्तींना आपण निःशुल्क सांभाळतो. जसं की मी ससून हॉस्पिटलचे जे बेवारस रोडवरचे लोकं आहेत त्यांनाही सांभाळते. तर आपल्याकडे शंभरपेक्षा जास्त मनोरुग्ण लोकं राहतात आणि अगदी सोळा वर्षापासून ते ऐंशी वर्षापर्यंत वयोवृद्ध आहे. ही सुद्धा सदर महिला आहे, ही हिचं नाव गाव काहीच सांगू शकत नाही. आणि जर खरोखर तुम्ही पुन्हा एकदा बघा आणि जर तिच्या फॅमिलीपर्यंत हा तिचा व्हिडिओ फोटो गेला तर निदान तिची आज फॅमिली तिला मिळू शकेल असं मला अपेक्षा आहे. आणि जरी त्यांनी एक्सेप्ट नाही केलं, आम्ही तर त्यांना मरेपर्यंत सांभाळणारच आहोत, कारण आम्हाला आशीर्वाद हवा आहे, बाकी काही नको आहे. तर निदान घरापर्यंत जरी त्यांचा हा व्हिडिओ पोहोचला किंवा ते भेटायला जरी आले तरी खूप झालं. तुमचं नाव सांगा मला, नाव काय आहे? म्हणजे आपण काही प्रश्न केले तरी ते सांगू शकत नाही. सगळ्यांना ट्रीटमेंट चालू आहे, मेडिसिन चालू आहे, काउन्सिलिंग केलं जातं, पण ज्या पूर्ण डिसेबल आहे, हँडिकॅप आहे, त्यांना बोलता येत नाही, ऐकू येत नाही आहे किंवा मनोरुग्ण असल्यामुळे काहीच कळत नाही आपण कुठे आहोत, काय आहे, अशा खूप साऱ्या अडचणी आहे. तर अशा छान प्रकारे आम्ही ह्यांना रूम्स, बेड अशा छान सुविधा करून दिलेल्या आहेत प्रत्येका ठिकाणी. प्रत्येक रूममध्ये असे फॅन आहेत आणि भरपूर स्पेस आहे, जागा आहे छानपैकी. तर अशा छान त्यांना शेल्टर उपलब्ध करून दिलं आहे. कधी जरी वाटलं तुम्हाला भेट द्यायची असेल तर नक्की आमचे Shantiban mental health care centre Nare इथे. धन्यवाद.